नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दिवाळी दिवाळीचा बऱ्यापैकी फराळ लोकांचा बनवून झालेला असेल, पण ज्यांना पाकातले लाडू जमत नाही त्यांनी हे बिना पाकाचे दोन महिने टिकणारे लाडू आहेत, ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. फक्त अर्ध्या तासामध्ये हे संपूर्ण लाडू माझे बनवून झालेले आहेत. वेळसुद्धा अजिबात लागत नाही आणि पाकाचे नाही आहेत म्हणून फुटतात ते वगैरे असं अजिबात नाही आहे. अगदी जे पहिल्यांदा करणार असतील ना त्यांनी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला एवढे मस्त असे हे लाडू बनवून रेडी होतात. ही रेसिपी बनवायला वेळसुद्धा लागत नाही आणि पाकाचं काही टेन्शनसुद्धा नाही आहे आणि अचूक प्रमाण दिलेलं आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ आहे ना स्किप न करता पहा, म्हणजे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. चला आपण पाहूया मी काय प्रमाण घेतले. आता इथं मी अगदी सोपं प्रमाण सांगितले. इथं मी दोन कप भरून बारीक रवा घेतलेला आहे. ठीक आहे, बारीकच रवा घ्या. आता मी इथं कप घेतला आहे, तुम्ही ग्लास, वाटी काही एक ठराविक गोष्ट कुठली कुठलं भांडं घ्या, पण ते दोन कप किंवा दोन भांडी तुम्ही ती घ्यायची आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण तुमचं जर प्रमाण चुकलं ना तर तुमचे लाडू बिघडण्याची शक्यता असते. ठीक आहे, आता आपण साखर घेऊया. आता साखर मी इथं पिठी साखर वापरलेली नाही आहे, आपली नॉर्मल साखर घेतलेली आहे. मी इथं दोन कप जर रवा आहे तर एक कप भरून मी साखर घेतली आहे. मी सपाट घेते आहे साखर. आता इथं साखरेचं प्रमाण जर तुम्ही थोडं कमी केलं तरी काहीच हरकत नाही आहे, पण मला असे गोडच लाडू आवडतात म्हणून मी ह्या प्रमाणात घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं साखरेचं प्रमाण कमी करू शकता. आता तूप घ्यायचं आहे आपल्याला. तूप किती घ्यायचं? आता अर्धा कप मी तूप घेतलेलं आहे, मेल्टेड तूप घेतलेलं आहे अर्धा कप. मग अर्धा कप तूप, त्याला एक कप साखर घ्यायची आणि दोन कप रवा घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. या प्रमाणात जर तुम्ही लाडू केले तर तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. याच प्रमाणात तुम्ही करून घ्या. आता मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि अगदी त्याच्यात दोन चमचे भरून तूप टाकलेलं आहे. आता हा सगळा रवा आपण त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. एकदम तूप अजिबात टाकू नका. आता हे साधारण माझे अर्धा किलो साधारण हा रवा होतोय, तर आपल्याला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं रवा भाजावा लागेल आणि गॅस अजिबात मोठा करायचा नाही आहे. आणि हे जे मी आत्ता दोन चमचे तूप टाकलेलं आहे, तुम्ही असंच पाच पाच मिनटं झाल्यानंतर दोन थोड्या थोड्या प्रमाणात दोन दोन चमचे वगैरे असं टा तूप टाकत टाकत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही अजिबात गॅस मोठा करू नका आणि रवा बारीक घेतला ना तर जर तुमच्याकडे रवा नसेल बारीक तर तुम्ही मोठा रवा घेऊ शकता. आणि साखरसुद्धा पहा, ही आपण पिठी साखर घ्यायची नाही आहे, कारण त्याने तुमचा अंदाज चुकू शकतो, तुमचं प्रमाण चुकू शकतं. ठीक आहे, आता मी बारीक गॅसवर रवा भाजून घेते आहे. तर आता पुन्हा आपण त्याच्यामध्ये थोडंसं मी दोन चमचे अजून मी तूप टाकून घेते आहे.
असंच आपण हे परतत परतत संपूर्ण तूप याच्यामध्ये टाकून आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता जेवढा जास्त रवा असेल तेवढा तुम्हाला भाजायला जास्त वेळ लागेल आणि जर तुम्ही मोठा रवा घेतला ना तर त्याला मिक्सरवर बारीक करायचाच आहे नंतर आपल्याला, त्यामुळं काहीच हरकत नाही आहे जरी तुम्ही मोठा रवा घेतला तरी, पण त्याला भाजायला तेवढा जास्त वेळ जाईल, म्हणून रवा बारीकच घ्या. आता पहा जवळजवळ दहा ते बारा मिनटं होऊन गेलेले आहेत. मी तिसऱ्यांदा तूप आपलं टाकून घेतलेले, म्हणजे पहिल्यांदा दोन चमचे टाकलं, नंतर पुन्हा टाकलं आणि आता हे दुसऱ्यांदा टाकून घेतलं, असं तीन बॅचेसमध्ये तूप झाले. आता सगळ्यात शेवटी मी पुन्हा जवळजवळ सगळंच तूप टाकून घेतलेलं आहे. वीस मिनटं झालेले आहेत आपल्या तुपाला, थो रव्याला थोडासा कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. अजिबात गॅस मोठा न करता, स्किप न करता मी त्याला व्यवस्थित हलवत बसले. आता शेवटचे पाच मिनटं राहिलेले आहेत, तेवढ्या वेळात मी तिकडे साखरसुद्धा मिक्सरला लावून घेतली आणि आता हे शेवटचं जे उरलं होतं ना थोडंसं तूप, ते संपूर्ण टाकून घेतलं आणि पुन्हा रवा मी पाच मिनटासाठी भाजून घेते. म्हणजे पूर्ण पंचवीस मिनटं जवळजवळ मी रवा हा भाजून घेतलेला आहे. अजिबात गॅस न वाढवता. जर तुमचा तो रवा कच्चट जर राहिला ना रवा, तुम्ही वेळ तुझा तुमचा कमी जास्त होऊ शकतो, पण रवा अजिबात कच्चा ठेवायचा नाही आहे. गॅस मोठा केला तर डार्क कलर येऊ शकतो, म्हणून आपल्या रव्याचे असे पांढरे लाडू दिसले पाहिजेत, म्हणून मंद गॅसवरच तुम्ही रवा भाजा. मस्त त्याचा वास सुटलेला आहे आता रव्याचा संपूर्ण. आता काय करायचं, शेवटचे पंचवीस मिनटं झाल्यानंतर ही जी मिक्सरला साखर बारीक केलेली आहे ती याच्यामध्ये तुम्ही याच्यात टाकून घ्यायची आहे. तुम्ही इथं बुरा सा साखर जी असते ना तगार, तीसुद्धा वापरू शकता. आता इथं मी एक चमचा वेलदोड्याची पूड टाकली आहे आणि ही जी कृती करते ना ही अगदी एक मिनटाच्या आत करून घ्यायची आहे. पिठी साखर आणि वेलची ह्याच्यामध्ये संपूर्ण एकदम फास्ट मिक्स करून घ्यायची आहे, नाहीतर आणि गॅस आता मी लगेच बंद करून टाकला. तुम्ही पाहू शकता की पिठी साखर टाकल्यानंतर गॅस बंद करायचा. संपूर्ण पिठी साखर एक मिनिटाच्या आत मिक्स करायची आहे. व्यवस्थित मिक्स करा सगळी, अजिबात अशी टाकून फक्त त्याला सोडू नका. आणि आपल्याला आता त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्या वाफेवर आहे ना तो रवा असा छानपैकी फुलतो. लक्षात ठेवा, मस्तपैकी त्याच्यावर झाकण ठेवून द्या. एक दहा ते पंधरा पंधरा ते वीस मिनटं तुम्ही ते ठेवून द्या, असा कोमटसर रवा होऊन जाईल. पहा आता आपला रवा असा कोमट झालेला आहे. पंधरा मिनटं झालेली आहे, पंधरा ते वीस मिनटं झालेत. आता तुम्हाला हे पहा खूप असं सुटसुटीत आणि भुरभुरी वाट दिसते, त्यामुळे तुमचे लाडू काय होणार नाही आहे. तर त्याच्यासाठी ट्रिक म्हणून काय करायचं, ज्याच्यात मी पिठी साखर बारक्या भांड्यात वाटली आहे ना त्याच्यातच हे मिश्रण घ्यायचं आणि त्याला आपल्याला मिक्सरला बारीक करायचे. आता तुम्ही इथं थोडंसं बा बारीक करून घेऊ शकता, तरीसुद्धा तुमचे लाडू होणारच आहे. पण तुम्ही अगदी बारीक एकदम फाईन पेस्ट जरी केली ना त्याची, तर ते तुमचे पेढ्यासारखे एकदम मऊसूत लाडू होतात. पण रव्याचे लाडू थोडेसे असे रवाळ हवेत म्हणून मी त्याला किंचित थोडंसं रवाळ ठेवणार आहे. ठीक आहे, पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही त्याचं एकदम फाईन पावडरसुद्धा करून घेऊ शकता. त्याचेसुद्धा लाडू खूप छान लागतात पेढ्यासारखे. आता पहा, मी साधारण काही सेकंदच फिरवले, जास्त वेळ काय फिरवलं नाही. मला बारीक वाटलं, ज्या ज्या प्रमाणात मला हवे त्या प्रमाणात मी ते वाटून घेतलेलं आहे. पहा आता आता ह्याचे लाडू एकदम छान होऊन जाणार आहे. बऱ्यापैकी ते बारीक करून घेतले. आता मी अशा प्रकारे काय करते, सगळं जे आहे ना ते आपलं रव्याचं मिश्रण बारीक करून घेते. पहा आता ही सेव शेवटची बॅच झाली आहे आणि सगळे मी जो रवा होता आपला तो सगळा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता तुम्ही पहा हे मिश्रण मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते कढईमध्ये, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये बनवलेले लाडू ठेवता येतील. ठीक आहे, ही अगदी सोपी पद्धत आहे. हे ह्या मिक्सरला वाटायचं कारण एकच, जर तुम्ही मोठा रवा घेतला असेल ना तर तो सुद्धा बारीक होऊन जातो आणि साखर थोडीशी कोमट झाल्यामुळं ते लाडू आपले बांधले जातात. पहा आता कसे लाडू एकदम असा त्याचा गोळा होते. मगाशी जसा होत नव्हता आता त्याचा गोळा होतोय. आणि हे लाडू जर तुम्ही बनवले ना, आता याच्यात पाण्याचा एक जरासुद्धा अंश नाही आहे. आता मी इथं मनुका लावलेला आहे, तुम्ही लावायचा असेल तर लावू शकता, ड्रायफ्रूट वगैरे काहीही वापरू शकता. आमच्या इथे एवढे ड्रायफ्रूट लावलेले आवडत नाही. ठीक आहे, तर मी त्याला एक मनुका लावून घेतलेला आहे आणि पहा तुम्ही एक मिनिटाच्या आत एक एक लाडू बनवून रेडी होतोय. मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे, योग्य प्रमाण घेतलेलं आहे. आता लाडू वळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे लाडू जसे बेसनचे लाडू आपण खूप दाबून किंवा प्रेस करून वळतो ना तसे वळायचे नाही. एकदा का तुमची त्याची मूठ जुळली की नंतर अगदी हलक्या हाताने हे लाडू वळून घ्यायचे आहेत, त्याला अजिबात जास्त प्रेस करायचं नाही आहे. आणि प्रत्येक लाडू जेव्हा तुमचा बनवून होतो, हे बघा अशी मूठ बनवून झाली ना की नंतर जे आहे ना ते खूप हलक्या हाताने करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी त्या लाडूला हातात असा गोल गोल फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा शेपसुद्धा छान येतो आणि लाडूला एक प्रकारची चकाकी येऊन जाते. ह्या छोटे छोटे टिप्स आहेत, त्याच्यामुळे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही आहे. या पद्धतीने तुम्ही बनवायचा नक्की प्रयत्न करा. पहिल्यांदा बनवणार त्यांना त्यांचेसुद्धा बिघडणार नाही. मी अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, प्रमाणसुद्धा योग्य आहे. पुन्हा पहा तुम्ही लाडू वळताना अगदी हलक्या हाताने वळायचा, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, कारण आपला हा पाकाचा लाडू नाही आहे, याच्यात पाण्याचा अंश वगैरे नसल्यामुळे. आता अजून एक गोष्ट सांगते, जर तुम्ही लाडू करता करता जर तुमचे हे लाडू बनत नसतील तर ह्याच्यात तुम्ही अगदी एखाद दुसरा चमचा तूप घालायचं आहे थोडंसं गरम करून, आणि तरीसुद्धा लाडू वळत नसेल ना तर तुम्ही त्याला मिक्सरला पुन्हा एकदा फिरून घ्यायचं, म्हणजे ती साखर थोडीशी कोमट होते आणि पुन्हा तुमचे लाडू वळले जातात.
ठीक आहे, आता तुम्हाला ह्यासुद्धा दोन गोष्टी कळल्या असतील आणि अजिबात बिघडत नाही आणि विशेष म्हणजे दोन महिने टिकून राहतात. तर जर तुम्ही आता तिथं ड्रायफ्रूट जर टाकणार असेल तर ते ड्रायफ्रूट तुम्ही तळून लावायचे आहेत. म्हणून मी इथं शक्यतो ड्रायफ्रूट किंवा मनुके वगैरे लावायच्या भानगडीत पडत नाही. आता आपले सगळे लाडू बनवून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता सगळे लाडू आत्ताच बनवून झालेले आहेत. त्यांचा थोडासा शेप जर तुम्हाला असा वाकडा तिकडा वाटत असेल ना, सगळे लाडू बनवून झाल्यानंतर पुन्हा ते लाडू घ्यायचे आणि हा पाहू शकता तुम्ही पाकातले नाही आहेत, आपले सुट्टे आहेत, त्यांना मी गोल गोल तुम्हाला फिरवून दाखवले, फुटत अजिबात नाही. आता त्यांचा शेप नीट कव्हरअप करण्यासाठी काय करायचं, पुन्हा लाडू घ्यायचे सगळे झाल्यानंतर आणि हातात असा तो लाडू गोल गोल फिरवून घ्या, त्याला थोडी चकाकीसुद्धा येईल आणि त्याचा शेपसुद्धा थोडासा एकदम असा गोल गरगरीत होऊन जाईल. पाहू शकता तुम्ही बाकीचे लाडू आणि त्या लाडूमध्ये थोडासा फरक आहे की नाही. तर त्या पद्धतीने तुम्ही सगळे लाडू बनवून घ्यायचेत आणि सगळ्यात शेवटी पुन्हा ही कृती करून घ्यायची आणि सगळे लाडू अशा प्रकारे तुम्ही तुमचे एकदम छान गोल गरगरीत आणि चकाकी येणारे लाडू बनवून रेडी होऊन जातील. पहा तुम्हाला रेसिपी कशी वाटली काय कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आपले मस्त असे झटपट बनणारे लाडू फक्त अर्ध्या तासात रेडी होऊन जातात. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.